राज्यात उकाड्यामुळे नागरिक हैराण झालेले असताना आता वातावरणानं अचानक रंग बदललाय. तर तिकडे जालना जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्यांसह पावसानं हजेरी लावली आहे, तर काही ठिकाणी गारपीटही झाली आहे. विशेषतः बदनापूर तालुक्यातील उज्जैनपुरी गावात दुपारनंतर जोरदार गारांचा मारा झालाय. आपण पावसासंदर्भातील ही महत्त्वाची बातमी पाहतोय. गेल्या काही दिवसांपासून प्रचंड उकाडा जाणवत होता. उन्हाचा तडाखा इतका होता की थोडीही थंडी जाणवत नव्हती. मात्र आज दुपारी अचानक वातावरणात बदल झाला आणि गारांचा जोरदार मारा सुरू झाला. प्रचंड गारपीट झाल्यामुळे गावात अक्षरशः गारांचा थर साचलेला दिसून आला. यामुळे मोसंबी, आंबा आणि इतर फळबागांना मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. तसंच वादळी वाऱ्यामुळे शेतातील गोटे उद्ध्वस्त झाले असून पत्रे उडाल्याच्या घटना घडल्या आहेत. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्यामुळे प्रशासनानं तातडीनं पंचनामे करून मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येते आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.